Kala Darpan News.
इंगळीत पंधरा ऑगस्ट असल्याने आंदोलनाची तीव्रता वाढू नये. बेमुदत आमरण उपोषणाचा तिसरा दिवस. कालपासून इंगळी, तालुका हातकणंगले गावामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना इंगळी शहर प्रमुख श्री केशव नारायण पाटील यांनी इंगळी गाव बंद ठेवून गावातील विविध मागण्यांच्यासाठी बारा ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. त्याच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस झाला तरीही प्रशासनाचे दुर्लक्ष दिसते आहे. काल गाव कडकडीत बंद ठेवून उपोषणास गावकरी यांनी पाठिंबा दिला. मात्र गावातील बँका, पतसंस्था, सहकारी संस्था बंद ठेवण्याचे आवाहन केले आहे. त्याचप्रमाणे गावातील सर्व दूध संस्थेने दूध संकलन बंद करून पाठिंबा मिळावा यासाठी त्यांनी आवाहन केले आहे. उद्या विविध मागण्यांचा निर्णय न झाल्यास उद्धव ठाकरे शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांनी आजही भेट देऊन तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. उद्या पंधरा ऑगस्ट असल्याने आंदोलनाची तीव्रता वाढू नये यासाठी गावाबाहेरील रस्ता शासनाने लक्ष घालून त्वरित सुरू करावा अशी मागणी जोर धरू लागलेली आहे. यावेळी अनेक उपोषणकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.